तर नमस्कार मित्रांनो, मी सूरज प्रधान. तुम्हाला आजचा व्हिडिओचा थंबनेल बघून समजलं असेल की आपण व्हिडिओ कशाबद्दल बनवत आहोत. तर जर तुम्ही यूट्यूब माझ्या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा प्रयत्न करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आत्ताच एम एस एफचा नवीन एक अपडेट आले आहे. पोलीस भरतीला जे वेटिंगला मुलं आहेत, आतापर्यंत जे काही पंचवीस हजार जे विद्यार्थी आहेत त्यांना पंचवीस हजार उमेदवारांची निकष आणि यादी जाहीर झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला हे अपडेट अजून माहिती नसेल, कारण की आत्ताचे जे आपले विद्यार्थी ते पूर्ण पोलीस भरतीमध्ये व्यस्त झालेले आहेत, त्यांना कुठलंही अपडेट सध्या माहिती नाही. त्यामुळं व्हिडिओ हा शेवटपर्यंत आणि नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ मी जास्त लॉंग काय बनत नाहीये. तुम्हाला जर <clears throat> एस एम एस द्वारा तुम्हाला लिंक पाठवण्यात आलेली आहे आणि एकोणतीस बारा दोन हजार पंचवीस ह्या हा दिवस लास्ट आहे फॉर्म भरण्याचा. तरी सर्वांनी या लिंकवर जाऊन आपला फॉर्म सबमिट करायचा आणि फॉर्म कसा भरायचा, काय काय भरायचं हे जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, सर आम्हाला फॉर्म कसा भरायचा हे माहिती नाहीये. आणि मित्रांनो कृपया, कारण की दुसऱ्या पण लिंक येऊ राहिल्यात, त्या लिंकला तुम्ही तुमची माहिती भरता, तुमची चुकी करता, ती लिंक तुमची डिटेल दुसरीकडे जाते किंवा चुकी चुकीच्या पद्धतीने तुम्ही माहिती भरता आणि त्यानंतर तुम्हाला पडताळणीसाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला मेसेज येत नाही, बोलत नाहीत, काही नाही. मग तुम्ही म्हणता सर आम्ही माहिती व्यवस्थित भरली होती, काय तुमच्याकडून काहीतरी चुकी झालेली आहे ती माहिती भरण्यात, त्यामुळे तुम्हाला नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवत नाहीत. त्यामुळे सर्वांनी याची नोंद घ्या. आता ही बॅच झाल्यानंतर ह्या डॉक्युमेंटचे व्हेरिफिकेशन झाल्यानंतर नंतर आता जी जुनी एक बॅच ट्रेनिंगसाठी बोलवते, त्यानंतर जे आताची लिस्ट आलेली आहे पंचवीस हजार, त्यामुळे हळूहळू सर्व विद्यार्थ्यांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात येणार आहे. त्यामुळे लिंक व्यवस्थित ओपन करा, व्यवस्थित डॉक्युमेंट जेवढे असतील ते पूर्ण भरा. मी डॉक्युमेंटची जी लिस्ट आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, पण डिस्क्रिप्शन देण्यापेक्षा मी माझ्या टेलिग्राम चॅनलला पूर्णपणे डिटेल दिलेले आहे. आणि तुम्हाला जर त्याची पी डी एफ पाहिजे असेल, किती उमेदवारांचे सिलेक्शन झालेले आहे <clears throat> व्हेरिफिकेशनसाठी, ती पी डी एफ सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलला मी अपलोड केलेले आहे. तुम्ही जर नसेल अजून आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन नसता तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन आधी तुम्ही चॅनल तुम्ही जॉईन करा, त्यानंतर तुम्हाला ती पी डी एफ दिसणार आहे. आणि अजून एकदा सांगतो मित्रांनो, तुम्ही जर नवीन असताल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपण असेच एम एस एफचे नवीन नवीन अपडेट घेऊन येतो. मध्ये आपला यूट्यूब चॅनल आपण बंद करून ठेवला होता, आपल्या यूट्यूब चॅनल थोडा प्रॉब्लेम झाला होता. तर इथून पुढं एम एस एफचे हे पूर्ण अपडेट जे आपण रेग्युलर अपलोड करणार आहोत. आपण कोणतीही चुकीची बातमी ह्या यूट्यूब चॅनलवर एम एस एफ बद्दल देत नाहीये, हे लक्षात ठेवा मित्रांनो. त्यामुळे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा. आणि जे तुमचे मित्र आहेत एम पोलीस भरतीला जे वेटिंगला आहेत त्यांना अजून हा व्हिडिओ माहीत नसेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापाशी शेअर करा, त्यांना पण माहिती भेटू द्या मित्रांनो. काही काही मुलं सध्या खूप म्हणजे बिझी नाही म्हणता येणार की मग्न झालेले आहेत पोलीस भरतीच्या ग्राउंडसाठी, आणि झालं पण पाहिजे, कारण की पोलीस म्हणजे कधी बी भारी म्हणता येईल, पण तुम्ही नाही जर झाला तर तुम्ही एम एस एफ तुम्हाला काहीतरी पाहिजे ना बॅकअप सोर्स, त्यामुळं लक्ष ठेवा मित्रांनो. आणि जेवढं येईल तेवढं मित्रांनो सगळं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घ्या. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद मित्रांनो.